Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
कळंब तालुक्यात व्यसनाचा वाढता प्रभाव, अवैध धंद्यांना आला ऊत, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष का? कळंब तालुक्यात व्यसनाच्या समस्येत वाढ होत आहे, ही बाब आता सर्वांच्या लक्षात आली आहे. कळंब, जोडमोहा, नांझा, पोटगव्हाण, डोंगरखर्डा, दारू, मटका, जुगार याकडे पोलीस प्रशासनाने फिरवली पाठ. कळंब तालुक्यातील लोकांमध्ये व्यसनाची लागण इतकी वाढली आहे की छोट्या मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वांनाच त्याचा सामना करावा लागत आहे. व्यसनामुळे अनेक कुटुंबांचे घर उद्ध्वस्त होत आहेत, परंतु पोलीस प्रशासनाचे या समस्येकडे दुर्लक्ष होत आहे. पोलीस प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष हे या समस्येच्या मुळाशी आहे. त्यांनी व्यसनाच्या विरोधात प्रभावी कारवाई करण्याऐवजी या समस्येला दूर करण्यासाठी कोणतीही प्रभावी योजना राबविली नाही. यामुळे व्यसनाचा प्रभाव आणखी वाढत चालला आहे. व्यसनामुळे अनेक कुटुंबांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. व्यसनाधीन व्यक्तींच्या कुटुंबियांना त्यांच्या मानसिक आणि आर्थिक स्थितीवर परिणाम होत आहे. या कुटुंबांना मदत करण्यासाठी समाजातील इतर संस्था आणि संघटनांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. तरी पण पोलीस प्रशासनाला जाग येत नाही आणि त्यांनी या समस्येचा गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. व्यसनाच्या विरोधात प्रभावी कारवाई करणे आणि समाजातील व्यसनाधीन व्यक्तींना मदत करणे हे पोलीस प्रशासनाचे कर्तव्य आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह वीरेंद्र चव्हाण, कळंब तालुका प्रतिनिधी.